हा निकाल तसा हाती आलेला नाहीये, जरी तो निकाल लागलेला असला तरी अजून तो आपल्या हाती लागलेला नाहीये, पण तरीही हाती न येताही आता ह्या निकालाचं महत्व नक्की किती आहे हा एक भाग, आणि पुढे तुमची या निकालावर नक्की तुमची रणनीती काय आहे, कारण आत्ता तर कुठेतरी एक पायरी चढलो असं म्हणायला हरकत नाहीये.
ट्रू. निकाल जेव्हा काल म्हणजे ऑनेस्टली सांगते, संध्याकाळी 5:30च्या सुमारास, 5:20च्या सुमारास साहेबांना आम्ही जेव्हा विचारलं आणि बराच उशीर झालेला होता आणि आम्हाला असं वाटलं, जसं श्वेता पण म्हटली की आज पण कदाचित होणार नाही आणि परत बहुतेक पुढची तारीख याच्यात मिळते का. तो जो एक वेटिंग पिरियड असतो ना, तो तुमचा खरंच कसोटी बघणारा काळ असतो. FI म्हणजे तुम्ही तुमचं पिटिशन दाखल केलेलं आहे, तुमच्या पिटिशनवरती तुमचा आर्ग्युमेंट झालेला आहे, तुम्हाला तुमचा युक्तिवाद करून झालेला आहे, तुम्हाला जे काही तुमचं म्हणणं सांगायचंय ते सगळं मांडून झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणजे आमच्यासोबत हे असं घडायचं दररोज, म्हणजे प्रत्येक तारखेला की आज तारीख आहे आणि आम्ही सकाळी 9:30-10 वाजता सगळे एकमेकांना फोन करणार, अरे आज इतके वाजता इतके वाजता, आणि आम्ही 11-11:30 वाजता दररोज सगळे तिथे कोर्टाच्या तिथे आम्ही सगळे लोक जमा होणार आणि दिवसभर तिथे बसून राहिल्यानंतर संध्याकाळी नाही आज या या म्हणजे कोर्टावरती बर्डनही तितकं आहे, मुद्दाम त्यांनी केलेलं असं आमचं म्हणणंच नाहीये, लोड आहे त्यांच्यावरती तितका. तेवढं सगळं झाल्यानंतर मग संध्याकाळी 6-6:30 वाजता परत असं व्हायचं की आज काहीच झालं नाही, परत एकमेकांना आधार द्यायचा, एकमेकांना समजावून सांगायचं ठीक आहे आज नाही ना, नेक्स्ट डेटला काहीतरी होईल, आणि परत मग पुढच्या तारखेची वाट बघायची, पुढच्या तारखेला काहीतरी पॉझिटिव्ह घडेल याची अपेक्षा ठेवायची. जेव्हा हे सगळं घडत होतं, ऍक्च्युअल साहेब जेव्हा निकाल देत होते तेव्हा मी साहेबांच्या समोर उभे होते. त्या मिनिटाला म्हणजे अजूनही मला तो व्यवस्थित आठवतो की 3 तारखेला रात्री जे काही घडत होतं ना CP ऑफिसला आमच्यासोबत, ती पूर्ण रात्र काल साहेबांच्या समोर जी लोक उभी होती निकाल ऐकताना, तायडे सर असतील, चौरे मॅडम असतील, माझ्यासोबतचे माझे सहकारी रोहित पाटील असतील, काकडे सर असतील, भाऊसाहेब आसबे असतील काँग्रेसच्या वतीनं, ह्या सगळ्या लोकांच्या समोर ती 3 तारखेची ती पूर्ण रात्र म्हणजे रादर तो पूर्ण 20-22 तासांचा तो पूर्ण दिवस आम्हाला जे काही ज्या पद्धतीने पत्र दिल्या गेले, ज्या पद्धतीने आम्हाला हाताळलं गेलं, ते सगळं दिसत होतं, ते सगळं डोळ्यासमोर फिरत होतं. आणि म्हणजे काही हे होत असताना माझ्या डोळ्यातनं कंटिन्युअस पाणी हे होत होतं की एका एवढ्या बेसिक गोष्टीसाठी जर एखाद्याला एवढा संघर्ष करावा लागत असेल तर इथनं पुढचा सगळा तपास पोलिसांच्याच हातात आहे. याच्यात तपास करून पोलीसच चार्जशीट दाखल करणं किंवा समरी रिपोर्ट सादर करणं हे सगळं पोलीसच करणार आहेत. तर मग ह्या न्यायव्यवस्थे म्हणजे पोलीस यंत्रणेवरचा पोलीस यंत्रणेच्या बाबतीतले आम्हाला विश्वासार्हता कशी आम्हाला वाटू देऊ? पण तरीही आम्ही साहेबांना विनंती केली की हा सगळा तपास निपक्षपातीपणे व्हावा अशी आमची इच्छा आहे, म्हणून ACP दर्जाचे अधिकारी, ॲट्रॉसिटीचा ऍक्ट असल्यामुळे ACP दर्जाच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करावा, त्याचा अहवाल द्यावा, अशा सगळ्या स्वरूपाच्या सूचना या निकालात साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि आता इथनं पुढे जे काही FIR तात्काळ नोंदवून घ्यावी हे कोर्टाचे आदेश आहेत, पण कायदेशीररित्या जे आरोपी ज्यांना आम्ही याच्यामध्ये केलेलं आहे त्या 8ही लोकांना त्यांचे देखील संविधानिक अधिकार आहेत. आरोपी म्हणून जरी आपण त्यांच्याकडे बघत असलो तरी त्यांच्या संविधानिक अधिकारांचं सुद्धा संविधानाच्या अधिकारांचं सुद्धा ते नक्की पालन करण्याचा त्यांना तो म्हणजे राईट आहे, फंडामेंटल राईट आहे, कॉन्स्टिट्युशनल रादर तो राईट आहे त्यांचा. तर त्यांनी इथनं पुढे जर काही त्यांना हायकोर्टात त्याच्या विरोधात काही जायचं असेल, तिथे जर काही ते अपील करणार असतील तर आम्ही तिथे सुद्धा हे सगळ्या घटनाक्रम मांडून कायदेशीर बाजू मांडण्याची आमची तयारी आहे. कोर्टात FIR दाखल झाल्यानंतर जो काही याच्यातनं पुढचा प्रवास सुरू होईल, मग तो असिस्ट टू PP सारखा टेक्निकल काही मुद्दा असेल की पीडितांची बाजू आम्ही कोर्टात इथनं पुढे सुद्धा पूर्ण ट्रायलमध्ये बेल सारखे काही गोष्टी त्याच्यामध्ये येतील, त्याच्यामध्ये या सगळ्या प्रकारांमध्ये आम्ही वकील म्हणून या सगळ्या प्रोसेसमध्ये इथनं पुढे सुद्धा राहणार आहोत.